शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
T E T निर्णयाविरोधात रविवारी जिल्ह्यातील शिक्षकांचा मूक मोर्चा. महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटना आक्रमक. टी ई टी पात्रता परीक्षा, टी ई टी सक्तीच्या विषयाबाबत राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. जुनी पेन्शन योजना लागू करणे, शिक्षण सेवक पद रद्द करणे, शिक्षकांना दिली जाणारी सर्व ऑनलाईन कामे तात्काळ बंद करावीत, सर्व विषय शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी लागू करावी आणि वस्ती शाळा शिक्षकांची मूळ सेवा सेवा काळात ग्राह्य धरावी आदी महत्त्वाच्या मागण्यासाठी रविवारी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता चार हुतात्मा चौक येथून मूक मोर्चाला प्रारंभ होईल व त्यानंतर सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्त्यामार्गे पूनम गेट जिल्हा परिषद सोलापूर येथे मूक मोर्चा येईल व या ठिकाणी मूक मोर्चाचे सभेत रूपांतर होईल.
त्यांनी शासनाने पुनर्याचिका दाखल करत असताना महाराष्ट्र शासनाला पुनर्याचिका दाखल करता येणार नाही. आपण एका देशात राहतो, एका देशातल्या विविध राज्यामध्ये पुनर्याचिका दाखल होत असतात, पण महाराष्ट्रामध्ये जर होत नसेल, हे कुठेतरी दुजाभाव शासनाच्या माध्यमातून दिसतंय.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेने या मूक मोर्चाचे आयोजन केले आहे. जिल्ह्यातील शिक्षकांनी मूक मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होऊन मोर्चा यशस्वी करावा असे आवाहन मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
आमची तुमची नोकरी राहणार नाहीये, सरकारी शाळा आणि खाजगी शाळा राहत राहणार नाही, कारण आपण टीईटी पास होण्याचा तसेच निकालात आणि दोन हजार नऊला आपला जो आरटीई कायदा लागू झाला, तेरापासून अंमलबजावणी होतोय.
मूक मोर्चात सहभाग होण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती शिक्षक संघटनेचे वीरभद्र यादवाड, आप्पासाहेब पाटील म्हणाले की,
तेरानंतर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रोजी सुप्रीम कोर्टाने टी ई टी हे बंधनकारक केल्यामुळं महाराष्ट्र शासनाकडनं आम्ही सातत्याने पाठवा पाठपुरावा करून टी ई टीच्या बाबतीत पुनर्विचार करण्यासंदर्भात रीट याचिका दाखल करण्यासंदर्भात वेळोवेळी सांगून सुद्धा महाराष्ट्र शासनाने बग्याच्या भूमिका घेत असल्यामुळं आपण उद्याच्या नऊ तारखेच्या मोर्चाच्या निमित्तानं आपण सर्वांनी जिल्ह्यातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींनी मा ह्या मूक मोर्चामध्ये सामील व्हावं अशा प्रकारे मी मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या समन्वय माध्यमातून आपल्याला सर्वांना विनंती करू इच्छितो.
खाजगी व्यवस्थापनातील प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांनी रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी चार पुतळा ते पूनम गेट मूक मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.